हाय, नमस्कार मित्रांनो. काय चाललंय? आज रविवार, काय रविवार विशेष? आम्ही निवांत आहे आज इरबळ. आबाळ आलंय, दिवसभर गार लागतंय. आबाळ आल्यामुळं असा अंदाज दर्शवण्यात आला की गारठा वाढणार आहे. पण आबाळ आल्यानंतर गारठा कमी होतो, थंडी कमी होती. पण आता असा अंदाज समोर आला आहे की थंडी वाढणार आहे बाबा. हे 2-3 महिने हाय अलर्ट थंडी पडणार आहे. म्हणजे पुढच्या 2 महिन्यात, 2 जानेवारी फेब्रुवारीमध्ये, डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी 3 महिने असा अंदाज दर्शवण्यात आला की बाबा 3 महिने खूप थंडी आहे. कारण सध्या पाकिस्तानमध्ये लॉकडाऊन आहे असं कळलं आहे की थंडीमुळं तिकडं भरपूर थंडी वाढली म्हणून गुलाबी थंडी पडणार आहे आपल्या इकडं, भरपूर थंडी पडणार आहे, हाय अलर्ट. नुसत्या उचापती चॅनलकडून हा अंदाज दर्शवण्यात आला. नुसत्या उचापती, नुसता उचापती चॅनल म्हणजे कुठला माहिती आहे का? चौका चौकात नुसता उचापती चॅनल असतो बघा. चार चौघ उभा राहिलेले असतात आणि नुसतं अमकन तमकं ह्याहून त्याहून तसल्या चॅनलकडून आपल्याला खबर मिळाली या की 2-3 महिन्यात लय थंडी पडणार आहे, आबाळ आत येत आहे. आबाळ आल्यानंतर थंडी कमी होती आणि ही येडी म्हणतात की आबाळ आल्यावर थंडी वाढणार आहे. मग आता खरं काय त्यांचं खरं ठरतंय का काय बघू आपण आता. तर मग काय चाललंय मित्रांनो, बरं आहे का? आपला चॅनल जिवंत आहे, नुसता ह्याच्यावर आहे, कशा म्हणते त्याला, व्हेंटिलेटरवर आहे आपला चॅनल. कारण व्हिडिओ पळत बी नाहीत, लय खाली बी येत नाही, लय वर बी जात नाही, मधल्या फळीत चालू आहे सारखं, मधल्या फळीत व्हेंटिलेटरवर. मग जर गायब बी नाही आणि दर हाय म्हण बी नाही, नुसतं व्हिडिओ टाकत राहावं लागतं या. आता काय करायचं, मध्ये बी मध्ये मध्ये म्हणजे मी तर व्हिडिओ टाकायचं सोडूनच दिलं तर, पण परत विचार केला की बाबा मॉनिटायझेशन कॅन्सल होऊ नये म्हणून आपलं कवा तरी एखादा व्हिडिओ टाकत जावं. इकडं बघा काय चाललंय. हो, काय चाललंय?
हम्म? काय नाही.
मोबाईलमध्ये काहीतरी चाललंय बरं का. नानी मग काय म्हणताय, कशी काय रविवारची सुट्टी?
काय बरे गेली.
बरी ना? नानीला पण आज रविवारची सुट्टी असते आहे का नाही नानी?
हम्म.
हं? आपली नवीन वेब सिरीज येते ना आता, होय नानी?
हा येते ना.
नवीन वेब सिरीज येते आपली आता. एक नवीन वेब सिरीज चालू करतो आपण पुढच्या रविवारपासून.
पुढच्या रविवारपासून.
हां, शूटिंगला जायचं आहे त्याच्या. नानीला पण माहीत नाही बरं का हो नवीन वेब सिरीज. तुला माहीत नाही का?
नाही की.
नाही, बरं बरं चालतं. तुला पण कॅरेक्टर आहे त्याच्यात.
होय का?
आहे ना.
बरं झालं मग.
सरपंचीन बाईचं.
काय सर.
<laughs> का पाटलीन बाईचं करणार?
सरपंच
कुठलं कॅरेक्टर तुला, म्हणजे कुठलं कॅरेक्टर म्हणजे असं करू वाटतं असं मला सांग बरं.
कुठलं पण. कुठलं पण.
कुठलं पण म्हणजे कसं, म्हणजे तुला आवड कशी आहे कुठल्या कॅरेक्टर?
मला असं शोभन असं.
शोभन असं पण तुला कुठलं वाटतं की तुला कुठलं शोभन बाबांना?
मला नाही सांगू शकत मी.
नाही कसं काय? इकडं बघ की, इकडं बोलून बोल ना. हां, कुठलं कॅरेक्टर असं करू वाटतं तुला?
भांडणं तुमच्या संग नुसती.
माझ्या संग नुसती भांडणं किती हायची ताराचा का, म्हणजे तुला भांडणाचं कॅरेक्टर आवडतं होय?
हा नुसती तुमच्या संग भांडणं.
हां, हे बाबा बघा, हे काय अवघडच खेळ झालाय आता.
हा.
माझ्या संग नुसती भांडणं का
हा.
यांच्या गावात? आता कसं काय करायचं मित्रांनो, हे नुसतं नुसतं तुमच्या संग भांडणं करू वाटतात म्हणते.
हम्म.
अयो. भांडणं म्हणजे नुसते तोंडाने का हाताने? हाताने बी?
नुसती तोंडाने.
नुसते तोंड बाट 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 वाटा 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 का? तसले कॅरेक्टर आवडते तुला?
हम्म.
मग नाही ना, अवघडच आहे. बरं, चालतंय मग. तसली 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 तर तसली भांडणं, मग तसले कॅरेक्टर देऊ तुला आपण आपल्या वेब सिरीजमध्ये. हां, बरं चालतंय. नुसतं भांडणाचं कॅरेक्टर म्हणजे कुठं भांडणं झाली की ते तुझ्यामुळे झालेले असणार, असंच ना?
माझ्यामुळं कसे?
म्हणजे जिथं भांडणं होते तिथं तू असणारच ना, नाही का?
फक्त तुमच्यावर, तुम्ही जिथं असाल तिथं भांडणं.
हं, बरं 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 चालतंय चालतंय. तर नुसतं भांडणं करणार तुमच्याबरोबर, आता माझ्याबरोबर भांडणं करणार कॅरेक्टर पाहिजे. कसं काय करायचं देवा. करायची पुढच्या रविवारी नवीन शूटिंग चालू आपल्या वेबसिरीजची. अजून आम्ही म्हणजे ट्रिजरच अजून काढलेलं नाही. ट्रिजर काढायचा, ट्रिजरचं शूटिंग करायचं आहे. ट्रिजरचं शूटिंग केल्यानंतर मग नंतर ना तिथून पुढं भाग येतात. मग आपलं अगोदर ट्रिजर येईन. ट्रिजर आल्यानंतर ट्रिजरवर तुम्हाला, ट्रिजर म्हणजे थोडक्यात पोस्टर, म्हणजे जाहिरात थोडक्यात ट्रिजर. तुम्हाला त्या थंबनेल वगैरे व्यवस्थित थंबनेल, त्या कॅरेक्टर कोण कोण आहेत त्या सगळ्यांची हे घेणार आम्ही त्यात. आणि काही थोडं थोडं शॉर्ट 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 टाकून ती म्हणजे कशी वेब सिरीज आहे त्याच्यावर तुम्ही अंदाज लावणार. पण ट्रिजरबरोबर आम्ही नाव काय अलाउन्स करणार नाही, नाव नंतर न अलाउन्स केलं जाईल. ज्यावेळेस वेब सिरीजचा पहिला एपिसोड पडन त्यावेळेस तुम्हाला नाव कळणार आहे. ट्रिजरमध्ये नाव काय नाही, नुसतं फक्त थोडं कटकट व्हिडिओ टाकणार आहे आम्ही. आज एक मी व्हिडिओ टाकला आहे बघा, तो व्हिडिओ तुम्ही यूट्यूब चॅनलवर जाऊन बघा ती कसा वाटतोय. ती त्यातलीच एक झलक आम्ही म्हणजे ही केलेली आहे. तर बाय.